सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महाविकास आघाडीतर्फे शिवसेना ठाकरे गटाने सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिल्यानंतर नाराज झालेले माजी जिल्हा प्रमुख विजय करंजकर अजूनही उद्धव ठाकरेंच्या भेटीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांची उद्धव ठाकरेंशी भेट झाली नाही म्हणून त्यांना वेटिंगवर ठेवण्यात आल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवातच झाली असून nashik लोकसभा मतदारसंघामध्ये मोठी चुरशीची लढत बघायला मिळते. महाविकास आघाडीतर्फे शिवसेना ठाकरे गटाने सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली आहे. मात्र तब्बल दीड वर्षांपासून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष प्रचार करणारे आणि दोन हजार चौदा पासून खासदारकीसाठी इच्छुक असणारे शिवसेनेचे ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर अद्यापही वेटिंगवर आहेत. सुरुवातीपासून त्यांच्या नावाची चर्चा होती, मात्र ऐनवेळी त्यांना डावलून वाजेंचं नाव पुढं करण्यात आलं. त्यामुळे करंजकर हे नाराज आहेत. पत्रकार परिषदेतून त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. तसेच आपण लवकरच उद्धव ठाकरेंची भेट घेणार असून चर्चा करून निर्णय घेणार आहोत असंही त्यांनी सांगितलंय. मातोश्रीकडून त्यांना अद्यापही बोलावणं आलं नसून ते वेटिंगवर असल्याची चर्चा आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी महाविकास आघाडीमध्ये nashikची जागा शिवसेनेला सुटेल आणि खासदारकीचे उमेदवार म्हणून विजय करंजकर हे राहतील असं अनेकदा जाहीर केलं. मात्र ऐनवेळी करंजकर यांचा पत्ता कट करण्यात आला आणि राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे करंजकर यांनी पत्रकार परिषद घेत आपली नाराजी बोलून दाखवली आहे आणि आपण निवडणूक लढविणार आणि पाडणार देखील असं खुलं आव्हानच त्यांनी दिलंय. त्यामुळे nashik लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तर दुसरीकडे उमेदवारी मिळालेले राजाभाऊ वाजे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर पदाधिकाऱ्यांनी करंजकर यांची नाराजी बोलून दाखवली आहे. त्यावर उद्धव ठाकरे यांनी लवकरच आपण त्यांची नाराजी दूर करू असं सांगितल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. मात्र अनेक दिवस उलटून गेले तरी करंजकर यांना मातोश्रीवरून बोलावणं आलं नसून त्यांची नाराजी कधी दूर होणार हा प्रश्न महाविकास आघाडीसमोर उभा ठाकलाय. नाराज असलेले विजय करंजकर हे अपक्ष निवडणूक लढवणार का, शिवसेना ठाकरे गटाला खिंडार पडणार का हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जागर जनस्थानसाठी चेतन चौधरीसह ब्युरो रिपोर्ट, nashik.